नमस्कार, मी कविता, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर आज मी केलेला आहे उलटा वडा पाव रेसिपी. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, सोपे करून दाखवलेले आहे. तर आता इथं आपण बटाटे कट करून घेतले, त्याच्यामध्ये नमक टाकलं आणि छान असे आता आपण ह्याला शिजवून घ्यायचे आहे, जास्त शिजवायचे नाहीत. तर इथं तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं शिजलेले आहेत. मी कुकरला लावलेले नाहीत कारण की कुकरला जास्त शिजतात त्यासाठी. तर आपण बॅटर बनवूया. तर दोन वाटे इथं मी बेसन घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना ओवा क्रश करून टाकायचा, त्याचबरोबर जिरे एक चमचा क्रश करून टाकायचा आहे, जेणेकरून आहे ना वड्यांना खूप छान अशी टेस्ट येते. आणि बरेच मसाले आहेत, तर तुम्ही इथं पहा अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, त्याचबरोबर मी इथं आहे ना ठेचासुद्धा वापरलेला आहे आणि अर्धा चमचा कोथिंबीर आले लसणाची पेस्ट वापरलेली आहे. चवीनुसार इथं मिठाचा वापर करायचा आहे. आणि आपण इथं आहे ना वाळली कोथिंबीर टाकलेली आहे, तुमच्याकडे ओली असेल तरी तुम्ही टाकू शकता. छान मिक्स करून घेऊया. आणि थोडासा इथं सोड्याचा पण वापर केलेला आहे आणि गॅसवरती तेल पण तापत ठेवलेलं आहे. छान आता हे मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे आपल्याला. काही ठिकाणी आहे ना नुसता पावच ह्या मिश्रणामध्ये डीप करून तेलामध्ये सोडला जातो, त्याला पण नाही ना जास्त असं पसंती दिली जाते. पण मी त्या पद्धतीनं पण करून बघितला आणि आज मी तुम्हाला ज्या पद्धतीनं दाखवत आहे त्या पद्धतीनं पण बनवून पाहिला, तर ही पद्धत मला छान वाटली, म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करूया. आणि जो नुसता पाव डीप करून टाकतात ना तर तो चहामध्ये खाण्यासाठी खूप छान लागतोय. आणि असा जर आपल्याला पोट भरून खायचा असेल तर असा खायचा. तर छान असं पीठ फ्लफी होईपर्यंत आपल्याला आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून वडे आहे ना छान फुगतील आणि कुरकुरीत पण होतील. तर अशा पद्धतीनं हे बॅटर तयार झालेलं आहे, तर तुम्ही पाहू शकता. हाताला लागलेले पीठ आहे चमच्यानं काढले, हात धुवून घेते आणि इथं तुम्ही पाहू शकताय अशा पद्धतीनं पाव आणलेले आहे चैतन्यानं जाऊन. तर आता आपण ह्यातले आहेत ना एक एक भाग करायचे आणि त्याच्यामध्ये बरोबर आपल्याला काप करून घ्यायचा आहे. पूर्ण जो पाव आहे ना तो नाही कट करायचा, थोडासा असा बघा अर्धा ठेवायचा आहे. अशा पद्धतीनं आता सर्व पाव मी कट करून घेते. सर्व पाव कट करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर मी भाजीच्या अशा पद्धतीनं गोळे पण करून घेतलेले आहेत, जेणेकरून आपले हे वडे आहेत ना ते पटकन होतील आणि पटकन आपल्याला तळता येतील आणि हात पण सारखा सारखा घाण नाही होणार भाजी भरण्यासाठी. तर तुम्हाला ही आयडिया कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. तर झालेले आहेत सगळे वडे आता इथं भरून. आता आपण कशा पद्धतीनं पिठामध्ये डीप करणार आहोत ते पण पाहूया.
तर इथं पाहू शकताय तुम्ही मी कशा पद्धतीनं पाव टाकला आणि जिथं राहिलेलं आहे तिथं हे बॅटर व्यवस्थित चमच्यानं टाकायचं, जेणेकरून सगळीकडं कोटिंग व्यवस्थित पावाला होतंय. आणि मी बघा हात वगैरे बुडवलेला नाही पाव टाकण्यासाठी, चमच्यानंच टाकत आहे. आणि साईडला पण कढईला लागलं त्याच्यावरती लगेच गरम तेल टाकायचं, जेणेकरून कढईला ते चिटकून राहणार नाही आणि कढई पण पटकन स्वच्छ होते. तर तुम्ही पाहालच पुढे की कढई पूर्ण अशी बघा इथं स्वच्छ झालेली आहे. आणि अशा प्रकारे वड्यावरती तेल टाकायचं एक दोन ते तीन मिनटं, जेणेकरून ना वडा खालून पण व्यवस्थित शेकला जाईल आणि वरतून पण थोडाफार शेकला जातो आणि वडे छान कुरकुरीत आणि क्रिस्पी असे होतात. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते पण सांगा आणि व्हिडिओला लाईक पण करत चला. व्हिडिओ पाहता सर्वजण पण लाईक करायचं विसरून जाता. आणि अजून कोणी नवीन ताई, दादा, मावशी, माझे मैत्रिणी असतील त्यांनी आपला चॅनल नवीनच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर वडे छान तळून झालेले आहेत, आता काढून घेऊया. पुन्हा मी दाखवते बघा मी कशा पद्धतीने ना वडे तेलामध्ये टाकलेले आहेत. तर इथं तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं उलटेच मी टाकलेले आहेत पाव. आणि जिथं राहिले तिथं व्यवस्थित असं चमच्यानं पुन्हा थोडंसं बॅटर टाकलं आणि हेही वडे आता छान तळून घ्यायचे आहेत आपण. हेही वडे छान असे भाजून झालेले आहेत. तर तुम्हाला आजची ही उलटा वडापाव रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तोंडी लावण्यासाठी इथं छान अशा थोड्याशा मिरच्या तळून घेते. तर मी माझ्यासाठी तळलेल्या आहेत, मुलं काय खात नाहीत, चैतन्य खातोय जर मिरची सपक असेल तर. पण आता ही मिरची तिखट आहे का सपक आहे हे मलाही माहीत नाही, त्यामुळे मग मी जास्त काही तळलेल्या नाही आहेत. आणि छान असं आपण आता हे ताटामध्ये ठेवून घेऊया, जेणेकरून तुम्हालाही छान वाटेल. आणि त्याच्यावरती मिरची ठेवूया, तर ती घसरली आणि पुन्हा मी ठेवली. आणि इथं पण एक मिरची छान अशी ठेवलेली आहे. आजची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर नक्की लाईक करा. चला नवीन व्हिडिओमध्ये भेटूया.